ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कायदा धाब्यावर बसून रिक्षा व्यवसाय करणाऱ्या एका रिक्षा चालकाने बोगस नंबर प्लेट लावून व्यवसाय करत असताना जागृत वाहतूक पोलीस कर्मचारी समाधान गरुड यांनी रिक्षा ताब्यात घेतली आहे. विशेष म्हणजे त्याचवेळी त्याच नंबरची खरी गाडी ही बाजूलाच उभी असल्यानं प्रकार उघडकीस आलाय. दोन्ही रिक्षा वाहतूक पोलिसांनी ताब्यात घेतल्या असून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर कॅम्प तीन फॉरवर्ड लाईन येथे पोलीस कर्मचारी समाधान गरुड आणि प्रमोद भोईटे हे कर्तव्यावर होते. तेव्हा वाहतूक पोलिसांना एम एच शून्य पाच सी जी सात शून्य आठ दोन या क्रमांकाची रिक्षा संशयित वाटल्यानं त्यांनी ही रिक्षा थांबवली. या रिक्षाच्या कागदपत्रांची तपासणी सुरू असताना तेव्हा सारखी नंबर प्लेट असलेली आणखीन एक रिक्षा तिथे आली. तेव्हा पोलिसांनी या दोन्ही रिक्षांना ताब्यात घेतलं आणि दोघांचेही कागदपत्र तपासली. तेव्हा तपासणीत डोंबिवली येथे राहणारे रवींद्र पाटील यांच्याकडील कागदपत्र खरी आढळून आली, तर मानेरेगाव येथे राहणारे सुनील पाटील यांच्याकडील कागदपत्र ही खोटी असल्याचं वाहतूक विभागाचे कर्मचारी गरुड यांच्या निदर्शनास आलं. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात उल्हासनगर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांच्याकडून.
अ, आमच्याकडे अशा आधेमध्ये तक्रार येत आहे की अ, अ, आमची रिक्षा जी आहे ती डोंबिवलीमध्ये चालते साहेब आणि तिकडे इकडे येतच नाही आणि आमच्या रिक्षावर जो आहे उल्हासनगरचा फाईन आलेला आहे. त्यांचं असं तक्रार म्हण म्हणणं असतं की कोणतरी डुप्लिकेट नंबर लावून आमच्या रिक्षाचा नंबर लावून इकडे धंदा करते किंवा टू व्हीलरच्या पण तक्रारी आधेमध्ये येत आहे. त्या दृष्टीने मी सगळ्या स्टाफला अलर्ट केलेलं होतं आणि आमचे पोलीस हवालदार समाधान गरुड आहेत, त्यांनी चेकिंग दरम्यान त्यांना एक संशयास्पद रिक्षा दिसली. तिचे कागदपत्र चेक करत असतानाच त्याच वेळेला दुसरी पण त्याच नंबरची रिक्षा योगायोगाने त्या ठिकाणी आली आणि दोघांचं व्हेरिफिकेशन केलं तर एकाने जो आहे तो बनावट नंबर टाकलेला आढळून आलेला आहे. एक ओरिजिनल नंबरची आहे आणि एक बनावट नंबरची आहे. दोघांचं खात्री केली. आज रात्री आम्ही कागदपत्र चेक केले, त्याच्यात सुनील पाटील म्हणून जो आहे मानेरे गाव उल्हासनगर याच्याकडे जी रिक्षा आहे त्याने डुप्लिकेट नंबर टाकून घेतलेला आहे आणि तो नंबर आहे M H zero five C G seven zero eight two आणि त्याच नंबरची ओरिजिनल रिक्षा जी आहे ती डोंबिवलीची आहे. ते डोंबिवलीचे मालक पण आले, त्यांच्याकडून कागदपत्राची आम्ही काल खात्री केली आणि त्याच्यानंतर निष्पन्न झालं की हा अशा पद्धतीनं बनावट नंबर टाकून धंदा करत होता. त्याला विचारलं की असं का करत होता, तर त्याचं म्हणणं आहे की दंड वगैरे जो येतो तो मला येणार नाही किंवा आणखी त्याचा काहीतरी इंटेन्शन असेल वेगळं, ते तपासात निष्पन्न होईल. परंतु अशा पद्धतीनं आणि गुन्हे हा करत होता डुप्लिकेट नंबरवाला, म्हणजे नियम मोडायचे आणि फाईन मात्र ओरिजिनलला जात होते, कारण त्याचा आधार लिंक आर टी ओला लिंक नंबर त्याचा आहे त्या नंबरवर. आणि अशा पद्धतीनं त्याला जवळपास काय चार पाच हजार रुपये काहीतरी फाईन आला अशी माहिती मिळालेली आहे. तर त्याच्यामुळं आम्ही त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला, सेंट्रल पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे. दोन्ही ऑटो रिक्षा त्या ठिकाणी आम्ही आता जमा करत आहोत. मी आपल्या माध्यम माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करेल की अशा पद्धतीनं कोणी बेकायदेशीर डुप्लिकेट नंबर लावू नये. छोट्याशा गोष्टीसाठी किंवा तो दंड येईल आणि मग आपल्याला तो लागू नये, त्याच्यामुळं आपल्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होईल आणि त्याला सात वर्षाची शिक्षा आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं कोणी चुकीचे कामं करू नये.
अ, सर, ही जी पाटील यांची जी रिक्षा होती ती एक्सपायरी झालेली होती का?
ते कागदपत्र अजून त्यांनी अवेलेबल केलेले नाहीत. त्याचा नक्की नंबर, खरा नंबर काय आहे ते अजून व्हेरिफिकेशन चालू आहे आणि अद्याप कागदपत्र आणून दिलेली नाहीत. ते आल्यावर मग ते निश्चित कळेल. ते
सर, कधीपासून हा या नंबरची रिक्षा घेऊन चालवत होता?
तो सहा महिने सांगतोय, परंतु मला तर वाटतं अधिक काळापासून चालू असेल. तो खोटं बोलतोय. तो चौकशीमध्ये ते I O जे आहेत ते तपासात निष्पन्न होईल.
अ, कोणत्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया?
मध्यवर्ती पोलीस स्टेशन आहे आपलं उल्हासनगरचं, त्या ठिकाणी गुन्हा चालू आहे.
सर, रिक्षावाल्याला कसं कळलं की अ, मला फाईन भेटते की माझ्या नंबर माझे जो नंबर आहे तो ऑलरेडी डुप्लिकेट चालू आहे, असं त्याला कसं कळलं?
तो जो ओरिजिनल रिक्षावाला आहे त्याला तो डोंबिवलीत धंदा करत असताना त्याला अचानक मेसेज आला की माझ्यावर अंबरनाथला केस झाली किंवा उल्हासनगरला केस झाली. त्याच्या लक्षात येत होतं की मी तिकडे गेलोच नाही आणि माझ्यावर मेसेज कसे काय येत आहेत. त्याचा जो मोबाईल नंबर आहे तो त्याच्या रजिस्ट्रेशनला लिंक आहे आर टी ओमध्ये आणि त्याच्यामुळं मग तो काहीतरी चुकीचं होतं आहे असं त्याच्या लक्षात आलं की नंबर तर नाही कोणी डुप्लिकेट वापरतोय, आणि म्हणून मग त्याने त्या पद्धतीनं तक्रार पण दाखल केली होती की कोणतरी मी माझ्या गाडीचा नंबर वापरून मिसयूज करतोय. आणि मग त्याच्यावरून असं लक्षात आलं की गुन्हे हा डुप्लिकेट नंबरवाला करत होता आणि मेसेज त्या ओरिजिनलवाल्याला जात होते. म्हणून माझं सगळं वाहन चालकांचे जे मालक आहेत त्यांना आवाहन राहील की आपलं जे वाहन आहे रजिस्ट्रेशन नंबर तो आर टी ओला एक अर्ज करून लिंक करून घ्यावा आपला मोबाईल नंबर देऊन, जेणेकरून कुठेही महाराष्ट्रात कुठेही तुमच्यावर केस झाली मोटर व्हेकलची तर ते ताबडतोब तुम्हाला मेसेजद्वारे कळेल. आणि जर तुमच्या नाव नंबरवर इतर कोणी काही मिसयूज करत असेल तर ते पण तुम्हाला कळेल, जेणेकरून तुमची फसगत होणार नाही.
सर, हे, अं, जे लिंक करायचं ते कशी पद्धत कशी दिली?
त्याच्यासाठी आपल्याला आर टी ओला एक अर्ज करावा लागेल. आपण ज्या आर टी ओचं रजिस्ट्रेशन असेल तिथं जर नसेल, आता बरेचसे प्रत वाहनांना ते घेतानाच लिंक होतो, परंतु काही लोकांनी नंबर दिले नसतील किंवा काही लोक जुने वाहनं आहेत तर त्यांना मी विनंती करेल की त्यांनी अर्ज देऊन आपला नंबर जो आहे तो लिंक करून घ्यावा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.